मग त्याच्यासाठी यांनी आधार द्यायचं, ही त्याला दुश्मनकी करतात. हं?
कुणाला?
ह्या माणसाला. तो आपल्यासाठी ह्यो भाऊ का आहे, तो आपल्यासाठी लढतोय ना.
कोण माणूस? कोण? हुसेन भाई.
हा, मग हे गावकसाठीच रडतोय ना.
हा,
मग हे गावकऱ्यांनी याला आधार द्यायचे, ही गावकरी त्याला मजय उजय याच्या आणत्यात, विरोधपणा आणत्यात. कसं बरं आम्ही जगायचं बरं? हं? माया पोराला तिथं मेडी, आता नाही सांगायची मेडी इथं राहत नाही ना माझी सून, ही आता मागची येते, तर तिला काय त्यांनी काय सांगितलं, म्हणलं तू ती इथं नाही राहत तिथं झोपड बांधू. कोणतरी गेलं तिथं बडबड केलं, त्यांनी उपटून टाकलं, गेलं किनवलीला राहायला. म्हणलं अरे मी भाडं तर तुला घर देते.
नाही, मी सांगितलं त्याला, माझ्या शेताच्या बाजूला जागा आहे तिथं झोपडं बांध. मी सांगितलं मी सांगितलं
तिथं त्याला सांगितलं होतं, म्हणतं तिथं बेकार. म्हणलं अरे ती चांगली राहते ना, तिची पण बारीक बारीक तुझी पोरं.
आहे तिथं म्हटलं मी जागा देतो, एवढी तुमच्या समाजाला दहा गुंठे जागा दिली, तुला एक देतो म्हटलं.
सांगितलं होतं त्याला. हा, सांगितलं त्या रस्ता नाही, आता पाणी जर पडलं ना तर येता येत नाही रस्ता. ह्या वाडीतून कसं काय यायचं बरं आम्ही?
मग काय सरकारकडून काय मागणी आहे तुमची?
आम्हाला फक्त रस्ता पाहिजे, रस्ता पाहिजे आणि गावठण पाहिजे आमच्या लोकांना.
रस्ता पाहिजे.
कातकरी समाजाला गावठण पाडून द्यायला पाहिजे आणि रस्ता पण द्यायला पाहिजे. एवढंच आमची मागणी आहे, दुसरी मागणी नाही, रस्ता नाही.
मग रस्ता नाही ना इथं? तुमचा पाठिंबा आहे का यांना?
आणि मग आम्ही त्यांचे, ते आमच्याशिवाय आहेत, मग आम्ही त्यांना पाठिंबा देणारच ना. आणि मग ते आमच्यासाठी लढत, मग आम्ही नको त्यांच्यासाठी रडायला.
हा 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 ओके ओके ओके
असं आहे आमचं. आम्हाला फक्त गावठण पाडून द्यायचं आणि रस्ता खुला करून द्यायचा. कुणी कुणी का नाही पण आम्हाला द्यायला पाहिजे.
ओके.
ती काय गडी मी बनवलं होतं तेव्हा आणायला.
नाव सांगा, समाज सांगा.
नाव काय तुमचं?
सोनाबाई चंदर मुकणे, कातकरी समाजाचे आम्ही.
हा हा.
हे एवढं मोठं घर पोरीनी डोक्यावर गोणी शिरमीटच्या तिथून इथवर आणल्यात रोडपासून. कोणी व्यवस्थेने मदत नाही केली आणि रस्त्यासाठी मला पुढं करीत. एवढंसं पिकला जमिनीने रस्त्याने जात्यात तर म्हणते नाही बाई एवढं कांदा घे का एवढं काय घे, आणि मला पुढं करीत. मी कशाला पुढं होईन? माझ्या मटेरियलला नाही तर माहित. मग एखादी म्हणते बाई गाडीवर घेऊन देतो गोणी आम्ही तुमचे, नाही दिले. पोरीनी वाहिल्या, यंगल वाहिले, पत्र वाहिले पोरीनी माझ्या. पोरीचा माझा जीव नसेल का? तुम्ही आता आम्हाला मदत नाही करते, मग तुम्हाला मदत करून माझा फायदा काय आहे?
पोरीला तायडीला बोलवा बाहेर.
हं? ए शांते,
मग अख्खं मटेरियल वाहिलं का मुलीनी?
हा हे वरचं साहित्य सगळं वाहिलं, सगळं वरचं साहित्य वाढलं तिने.
सगळं घरकुल आहे का?
हा घरकुल आहे.
घर
मला अगोदर बोलले तुम्हाला रस्ता देतो आम्ही इटा आणायला, इटा रोड पासून खाली रोड किती अंतर आहे ते तुम्ही आता आले असतील ना तिथून चालत.
किती लांबून वाहिलं मटेरियल? किती? हे अर्धा किलोमीटर असेल ना?
हा, अर्धा ते पाव एक किलोमीटर, एक किलोमीटर.
हा हा. कुठे?
बाई इकडे पुढे ना.
हा, मटेरियल वाहिलं काय तुम्ही एवढ्या लांबून? काय काय वाहिलं?
मग यंगल पत्र आणि हे काय ते कडाप वर खिडक्या हा ना मग व्हायला पाहिजे.
मग काय झालं? रस्ता झाला पाहिजे का?
आता लोक जर ही गावची.
आपण पाहू शकतो डोबीची वाडी रस्ता, पिंपळगाव घोडे.
या ठिकाणी गाड्या चालवायच्या कशा, दूध वाहतूक आहे. त्या तारा बघा पडले, त्या तारा वयस्कर अपंग लोक राहतात इथे. तारा टाकून ठेवल्या. शाळेची मुलं आहेत, वस्ती आहे, अपंग महिला आहेत आदिवासी समाजाच्या.
हा ना. आता बोलावं तर आमचा हा काढा दिलाय बाबा, म्हणून बोलताच येत नाही.
हा
काय झाले?
हा,
काय आहे?
माझा ऍक्सिडेंट झाला, मला उचलून नेली आणि उचलून आणली. आमच्या घरच्यांना अटॅक आला, उचलून नेलं, उचलून आणलं ना अखेर शेवटीला गेले ते. माहिती आहे त्याला. पस्तावा झाला येऊन गावाला खरं.
किती किलोमीटरचा पूर्ण रस्ता आहे सगळा?
हा पूर्ण तीन किलोमीटरचा रस्ता आहे आणि अडचण इथून तेवढीच आहे. त्या खांबापासून तर रोड पर्यंत फक्त अतिक्रमण आहे, बाकीचा रस्ता पूर्णपणे इकडे खुला आहे. आणि हा अधिकृत नकाशाला दाखल आहे.
नकाशात दाखल असताना एका कोण अतिक्रमण करते या ठिकाणी?
या ठिकाणी अतिक्रमण करणारे फक्त एकच व्यक्ती आहे, लगतदार ढमढेरे कुटुंबातील व्यक्ती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी ते ठीक आहे, त्यांच्या जागेतून रस्ता जातो.
हम्म.
हे जागा सर्व बांध हद्दीवरून सर्व बांध हद्दीच्या असताना त्यांचं म्हणणं आहे की आमच्याच जागेतून जातो.
हम्म.
आता इथं हे येतोळबा देवस्थान आहे, हे अपंग आहे.
हम्म. हम्म. दादा, काय नाव तुमचं?
बाबा नाव सांगा, नाव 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 बोलायला त्रास होतो. अपंग आहेत, यांनी काय करायचं या कुटुंबाचे? आहेत का कोण आहे? आहेत का कोण?
आता ही घरकुलं शासनाने घरकुलं दिली. घरकुलांचा मटेरियल अक्षरशः डोक्यावर आणावा लागला. कातकरी कुटुंब आहे. बाई आहेत का घरात? त्यांना बाहेर बोलवतो मी. बाई इकडे या, दोघी या. या लगेच, आहे तसंच.
नमस्कार.
नमस्कार.
अ, काय रस्त्याचं नाव आहे या?
हा रस्ता मंचर भीमाशंकर रोड ते डोबी येतोळवा डोंगरेचे वाडीचा हा मुख्य गावठाण जोड रस्ता आहे. ह्या रस्त्यावरती कमीत कमी सत्तर ते ऐंशी हेक्टर बागायत क्षेत्र आहे. दीडशे लोकवस्तीचा हा रस्ता आहे. कातकरी आदिवासी समाज वास्तव्याला ह्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात आहे. ह्या रस्त्यावर गावची पाणी पुरवठा सार्वजनिक विहीर आहे. त्याचप्रमाणे दसक्रिया घाटाला जोडणा हा एक रस्ता आहे. परंतु ह्या रस्त्यावरती जे मुख्य या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, हा पूर्वी कमीत कमी चौदा ते पंधरा फुटाचा रस्ता होता, परंतु लगतदारांनी या ठिकाणी स्वार्थहिताखातर पूर्वपार वापरातला रस्ता, सर्वे बांध हद्दीचा रस्ता हा अतिक्रमित केलेला आहे. त्यामुळं इथून आतमध्ये जी वस्ती आहे, शेतशिवार आहे, या सर्वांची पूर्णपणे कोंडी झालेली आहे. याबाबत आम्ही निशाणी पाच खाली तहसीलदार मेहरबान कोर्टात अपील दाखल केलं होतं. तो निकाल सुरुवातीला आमच्यासारखा झाला. ते सिव्हिल कोर्टात गेले. सिव्हिल कोर्टाने त्यांना पाऊलवाट रस्ता खुला करण्यास परमिशन दिलं, परंतु साधी पाऊलवाटसुद्धा रस्ता खुला झालेला नाही. आत्ता कमीत कमी दोन अडीच फुटाचा रस्तासुद्धा नाही आहे. मधी खूप चिवाड रस्ता आहे. मग ह्या रस्त्याने शेतीची मोठाली अवजार असतील, ट्रॅक्टर असतील, माल वाहतूक असेल, ही आणायची कशी, न्यायची कशी? आमच्या काही शेतकऱ्यांनी माल काढता येत नाही म्हणून शेतामध्ये ऊस पेटून दिले, काही गुराढोरांना अशी जनावरं सोडून दिली. म्हणजे आमचा शेतकरी फास घेण्याच्या मार्गावर अवलंबून ठेपला. आत्ता पुन्हा आम्ही निशाणी पाच खाली ग्रामपंचायतला अपील दाखल करायला लावलं. मेहरबान तहसीलदार कोर्टाने त्याचा निकाल आमच्या विरुद्ध दिला. परंतु आमची ही मागणी आहे की दिवाणी न्यायाधीशांनी जो आमचा पाऊलवाट रस्ता दिला होता आणि त्याला अनुसरून माननीय जिल्हाधिकारी पुणे यांनी पंधरा जानेवारीला जे परिपत्रक काढले त्याच्यामध्ये त्यांनी साडेसोळा फूट ते एकवीस फुटाचा रस्त्याचा उल्लेख केला आहे. तसेच मंत्रालय महाराष्ट्र शासन महसूल विभागाने आत्ता बावीस मे रोजी दोन हजार पंचवीसला शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्यामध्ये लमसम बारा फुटाचा रस्ता अधिकृत केलेला आहे. आमची शेतकरी बांधवांची, पेसा आदिवासी रहिवाशांची हीच मागणी आहे की आम्हाला लमसम बारा फूट रस्ता हा तात्काळ खुला करून मिळावा, कारण आमची शेतकऱ्यांची पूर्ण कोंडी झालेली आहे. दसक्रिया घाटाला जाता येत नाही. सार्वजनिक पाणी पुरवठा विहिरीवर काही तांत्रिक बिघाड झाले तर आम्हाला त्या ठिकाणी यंत्रणा नेता येत नाही. हा तीन किलोमीटर लांबीचा आमचा डोबी वस्ती रस्ता आहे. तर प्रशासनाला हीच विनंती आहे की साहेब, आमच्या रस्त्याची वस्तुस्थिती पहा, आमच्या शेतकऱ्यांची अडचण समजून घ्या. शासनाच्या आदेश परिपत्रक निर्णयानुसार आम्हाला लमसम बारा फुटाचा रस्ता आपणास देता येतो, तेवढा रस्ता आम्हाला तात्काळ खुला करून द्या, अन्यथा आम्ही सामूहिकरित्या आत्मदहन करणार आहोत. तत्पूर्वी आमचं गाऱ्हाणं ऐकून घ्या साहेब, हीच आमची विनंती राहील. धन्यवाद.